फोटो खींचने ना भैया. Okay sir.
पुराव्यानिशी आम्ही त्यांच्यावरती देखील प्रभावी कारवाई करू. या आरोपींचं पूर्व रेकॉर्ड सगळ्यांचं तपासलं जाईल आणि त्याची पडताळणी करून ह्या अशफाक पटेल आणि ह्याच्या सगळ्या टोळीला देखील आम्ही लवकरात लवकर मकोका अंतर्गत देखील प्रभावी कारवाई करणार आहोत. मला असं वाटतं की आपला जुना छत्रपती संभाजीनगर आणि जो हार्ट ऑफ the city आहे त्यामध्ये चांगल्या प्रकारे आता नार्कोटिक्सवरती नियंत्रण आपल्याला मिळालेलं असून आणखीन देखील आपल्याला काही एरियामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. त्यामध्ये देखील आम्ही निश्चितच येणाऱ्या दिवसामध्ये, आता तुम्ही बघितलं असेल की आम्ही महानगरपालिकेला देखील गुन्हेगारांची यादी सोपवून, कारण की बऱ्याचशा गुन्हेगारांचं एकाच ठिकाणावरून वारंवार ते त्यांचा अवैध व्यवसाय चालवतात नार्कोटिक्स एन डी पी एसचा, त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यावरती देखील महानगरपालिका, कारण की माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत स्पष्ट की कोणत्याही प्रकारचे कमर्शियल बांधकाम आणि रेसिडेन्शियल बांधकाम हे अवैध बांधकाम हे पाडण्याचे आदेश आहेतच. महानगरपालिकेचे जे नियम देखील आहेत त्या अनुषंगाने महानगरपालिकाकडून देखील कारवाई झाल्यावरती आणि पडताळणी झाल्यानंतर आम्ही त्यांना बंदोबस्त देऊन जे काही त्यांचे असे ठिकाणं आहेत ते निश्चितच मुळापासून आम्ही उखाडून फेकून देऊ.